नमस्कार मंडळी, एखादी व्यक्ती जी सतत आपल्या सोबत असते, काही ना काही कामानिमित्त तिचं भेटणं होत असतं, ती व्यक्ती जर भेटली नाही, खूप दिवस तिचा पत्ता लागला नाही आणि अचानक ती समोर आली तर आपण विचारतो की काय रे बाबा, कुठे होतास, काय करत होतास. महाराष्ट्राच्या राजकारणात देखील तसंच झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा गट नेमका काय करतोय असा प्रश्न मागच्या काही दिवसांपासून उपस्थित झाला होता. शरद पवार हे बातम्यांमध्ये असतात. मध्यंतरी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्लीत सत्कार केला होता. त्यावरून उबाठाने त्यांच्यावर टीका केली होती. त्या टीकेला शरद पवार यांनी उत्तर दिलं होतं. उबाठा सेना त्यांच्यामधलं कोणी ना कोणी शिंदे यांच्या शिवसेनेत जातं आणि मग उद्धव उबाठा हे रागवतात, ते शिंदेंना काहीतरी बोलतात, त्यामुळे ते चर्चेत असतात. अगदी काँग्रेसने देखील आपले प्रदेशाध्यक्ष बदलले आणि त्यामुळे तेही चर्चेत आले. पण शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेमका काय करतोय, विरोधी पक्षात असताना त्यांची भूमिका काय आहे हे आपल्याला अद्याप कळलं नव्हतं. आणि त्यामुळे पवारांचा गट खरंच काही करतोय का, की पवारांचे आमदार हे आता अजित पवार यांच्या सोबत जाणार आहेत, पवारांचे खासदारही केंद्रामध्ये एनडीए मध्ये सहभागी होणार आहेत, असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. आणि त्याचं कारणही स्वाभाविक होतं, कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून कोणतीही हालचाल अशी दिसत नव्हती. मध्यंतरी जयंत पाटील यांच्याबद्दल वावड्या उठलेल्या होत्या की ते जातील, त्यांनी बावनकुळे यांची भेट घेतली. एकंदरीत काय तर आपला पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर कुठेच नाही हे पवार साहेबांना कळू लागलं होतं आणि त्यामुळे पुन्हा चर्चेत येण्यासाठी त्यांनी आता एक नवीन क्लुप्ती काढलेली आहे. शरद पवार यांनी आमदारांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात शॅडो कॅबिनेट तयार करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यानुसार त्यांनी काही आमदारांची नेमणूक देखील केलेली आहे. त्यांना विशिष्ट विभाग दिलेले आहेत. काहींनी विदर्भ बघायचं, काहींनी मराठवाडा, कोकण अशी विभागणी त्यांनी कामाची केलेली आहे आणि त्याच्या मार्फत ते आता सरकारवर अंकुश ठेवणार आहेत असं म्हटलं जाते. मंडळी, महाराष्ट्रात शॅडो कॅबिनेटचा प्रयोग काही नवीन नाहीये. मध्यंतरी मनसेने अशा प्रकारे शॅडो कॅबिनेटचा प्रयत्न केला होता, पण त्याचं पुढे काय झालं हे कोणालाही कळलेलं नाही. अगदी पॅन्थरच्या काळात, म्हणजे पॅन्थर जेव्हा फुल फॉर्म मध्ये होती त्यावेळेस त्यांनी प्रति शॅडो विधानसभा स्थापन केली होती. त्यामुळे हे प्रयोग नवीन नाहीत. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात एक सक्षम विरोधी पक्ष उभा राहणार आहे की नाही. लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष जितका महत्वाचा आहे तितकाच विरोधी पक्ष देखील महत्वाचा आहे आणि तो विरोधी पक्ष हा दुसरा तिसरा कोणी नसून महाविकास आघाडी आहे. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना विरोधी पक्षात बसण्याचा कौल दिलेला आहे आणि अशा वेळेस एक जबाबदार विरोधी पक्ष म्हणून काम करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. पण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हा विरोधी पक्ष आपल्याला कुठेही दिसला नाही. अगदी विधानसभेतही त्यांचा म्हणावा तितका प्रभाव पडलेला नाही. त्यामुळे विरोधी पक्ष नेमका महाराष्ट्रात कुठे आहे असा प्रश्न निर्माण झाला होता. नाही म्हणायला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच आता विरोधी पक्षाचं काम करतायत की काय अशी शंका यायला लागलेली. कारण नुकतंच त्यांनी अगोदरचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या काळात झालेल्या तीन हजार दोनशे कोटी रुपयांच्या कामांना स्थगिती दिलेली आहे. त्यात अनियमितता झाल्यामुळे ही स्थगिती दिलेली आहे. हे प्रकरण खरं म्हणजे विरोधी पक्षांनी काढायला पाहिजे, पण विरोधी पक्ष हे स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडतायत आणि त्यातून वेळ मिळाला तर व्यक्तिशः टीका टिप्पणी करतायत. सरकार वर अंकुश ठेवण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ते मात्र विरोधी पक्ष करत नाहीयेत हे खेदाने म्हणावं लागतं. अशा वेळेस शरद पवार यांनी शॅडो कॅबिनेट स्थापन करून एक चांगली मूव केली आहे असं म्हणावं लागेल. अर्थात त्याचा उपयोग हा सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी किती होईल हा महत्वाचा प्रश्न आहे. जे आमदार आज शरद पवारांकडे राहिलेले आहेत त्या आमदारांना पक्षांतर्गत काहीतरी काम मिळावं यासाठी हे शॅडो कॅबिनेट आहे का, की खरंच सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी हे शॅडो शॅडो कॅबिनेट तयार झालंय, हा येणारा काळ आपल्याला सांगणार आहे.
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे शॅडो कॅबिनेट जर सरकारवर अंकुश ठेवण्यास यशस्वी ठरलं तर निश्चितच शरद पवार यांच्या या प्रयत्नांना यश आलं असं म्हणावं लागेल. पण सध्या तरी महाराष्ट्रात विरोधी पक्ष फक्त नावाला उरलेला आहे अशी परिस्थिती आहे. त्यातून बाहेर पडण्याचे प्रयत्न पवारांसारखा ज्येष्ठ नेता जर करत असेल तर तो निश्चितच स्वागतार्ह आहे आणि त्याची प्रशंसा करायलाच हवी. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.